तर प्रतापराव जाधवांना सुद्धा मंत्रिपदासाठी फोन आलेला आहे, त्यामुळे बुलढाण्यात आनंदाचं वातावरण आहे. बुलढाण्याला मंत्रिपद मिळणार यामुळे बुलढाण्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांना सुद्धा मंत्रिपदासाठी फोन आलाय. तर प्रतापराव जाधव यांना मंत्रिपदासाठी फोन आल्यानंतर या संदर्भातील अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे, पाहूयात.
मोदी सरकारच्या तिसऱ्या सरकारमध्ये शिंदे गटाचे बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांना केंद्रीय मंत्रिमंडळात संधी देण्यात आली आहे. काल सायंकाळी त्यांना दिल्ली दाखल होण्यासाठी दिल्ली सरकारकडनं फोन आला असल्याची माहिती जी आहे ते सूत्रांकडून देण्यात आली आहे. त्यामुळे प्रतापराव जाधव हे जे आहे सहकुटुंब दिल्ली येथे दाखल झालेले आहे. आज सायंकाळी 7:30 वाजता होणाऱ्या शपथविधी दरम्यान शिंदे गटाकडून केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्री म्हणून खासदार प्रतापराव जाधव हे या ठिकाणी शपथ घेणार आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठा जल्लोष जो आहे तो या ठिकाणी साजरा केला जातोय. तब्बल 22 वर्षानंतर बुलढाणा जिल्ह्याला केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये संधी मिळाली आहे. या आधी देखील बुलढाणा जिल्ह्यामध्ये 2 मंत्री होऊन गेलेले आहेत, मुकुल वासनिक आणि आनंदराव अडसूळ. मात्र हे दोघेही बुलढाणा जिल्ह्याचे मूळचे रहिवासी नसल्यामुळे पहिल्यांदाच बुलढाणा जिल्ह्यातील भूमिपुत्र मूळचे रहिवासी असलेल्या प्रतापराव जाधव यांना दिल्लीच्या या एनडीए सरकारमध्ये मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आले असल्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामुळे मोठा उत्साह जो आहे तो साजरा होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रफुल्ल खंडारे, जय महाराष्ट्र न्यूज, बुलढाणा.
प्रतापराव जाधव यांना मंत्रिपदासाठी फोन आलेला आहे आणि यानंतर प्रतापराव जाधव यांचं कुटुंबीय दिल्लीकडे रवाना झालंय. बुलढाण्याला मंत्रिपद मिळतंय, त्यामुळे बुलढाण्यात आनंदाचं वातावरण आहे. शिवसेनेचे खासदार प्रतापराव जाधव हे सुद्धा आज संध्याकाळी मंत्रिपदाची शपथ घेतील. नरेंद्र मोदी पंतप्रधान पदाची शपथ घेतील. शपथविधी सोहळा संध्याकाळी दिल्लीमध्ये पार पडणार आहे आणि या सोहळ्यामध्ये प्रतापराव जाधव हे सुद्धा मंत्रिपदाची शपथ घेतील. त्यांना मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी फोन आलाय आणि त्यानंतर प्रतापराव जाधव यांचे कुटुंबीय सुद्धा दिल्लीकडे रवाना झाले. त्यामुळे शिवसेनेला एक मंत्रिपद हे मिळणार आहे.